बघू बघू ना? ना काल त्यांनी मुख्यमंत्र्यांवर सुद्धा आरोप केले के मुख्यमंत्री नाही नाही त्यांच्यावर काय उत्तर मी म्हणलं म्हणलच नाही त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं कधी ज्याला विरोधक मानलं नाही त्याला काय अर्थ आहे उत्तर देऊन ज्याला विरोधक मानलं त्याला ठीक आहे मी एकाही ओबीसी नेत्याला आत्तापर्यंत बोललेलो नाही मी विवाळ वेळोवेळी ते सांगतो दहा महिन्यापासून ह्या यांना म्हणजे ओबीसीचे ते ताईवडे भाऊ असतील किंवा आपले कोण आणखी शेंगगे साहेब असतील हे असे जे प्रमुख व्यक्ती आहेत यांना मानलंच नाही कारण ते विरोधक नाहीच आहेत आमचे शेवटी ओबीसी आणि हे मराठा समाज यांचं गाव खेळ्यातलं जे जी आजचं जीवन आपण बघतोय एकमेकाचे प्रेमात गेलेले सुखादुखात गेलेले आणि आजही ते चाललंय एकमेकाला सहकार्य करण्यात त्यांना कधी विरोधक मानलेलंच नाही आम्ही आणि काहीच नाही ज्याला मानले त्याला मानले तो आहेच विरोधक पण गावखेड्यातल्या मानलं नाही आणि आता कोणी त्यांनाही नाही नाही मराठ्यांचा काय म्हणायचं ज्याचं त्याचा प्रश्न आहे पण गरिबांचे हे लेकर स्वतःचे लेकर डोळ्यासमोर आहेत तसे दुसरे हे लेकर असले पाहिजे याला पुढं पुरोगामी महाराष्ट्रातला राहणारा नागरिक म्हणलं जाते तसं दुसऱ्याचे लेकरं जरा डोळ्यासमोर ठेवले पाहिजे मराठ्यांचे तसे ठेवले पाहिजे त्यांचं कल्याण झालं पाहिजे ही, ही कधीतरी आपल्या काळजावर हात ठेवून विचारला पाहिजे की मराठ्यांचे हे लेकर मोठे झाले पाहिजे पण तुम्ही एकीकडं जीवाची बाजी लावून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करा नाही चालू असतं त्याचा त्याचा विचारच नाही केला मी कधीच जितके काही आंदोलन झालेत विरोधात दहा महिन्यात त्याचा कधीच विचार केलेला नाही आणि कधी करणारही नाही आणि मुख्यमंत्री हे काय कुठं एका जातीचे याचे नसते कधीच कोणाचे असू दे ते कुठं जातीचे काय नसते त्यांचे असल्यावर थोडीच जनता म्हणलेली असं काय नसतं कुठलं जातीचं असलं म्हणजे मुख्यमंत्र्याला जातीत तोलायचं नसतं मग ते कोणत्याही जातीचे असतं याला पूर्ग महाराष्ट्रातले राहणारे नागरीतून म्हणलं जातं पण आता तो जाता त्याचा विषय ते माझा विषयच नाही मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय म्हणायचं मी काय प्रवक्ता थोडा आहे त्यांचा की त्यांच्याबद्दलच कोणी कोणी काय म्हणावं काही दिवसात तुमच्या आंदोलनाला आता एक वर्ष पूर्ण होत आतापर्यंत काय मिळवलं काय गमावलंय तीस ती तेरा तारखेपर्यंत मी थांबतोय काय गमावलंय काय मिळवलं आहे हे समाजाकडं लेखाजोखा आहे परंतु आता आशा कोटी तेरा तारखेपर्यंत बसला मग काय गमवलं आहे हे तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल जरा आज बोलण्यापेक्षा आज अत्यंत आत्मविश्वास जास्तीचा आतीचा ठेवणं आवश्यक आहे डोळ्यासमोर आहेत पूर मराठ्यांची त्यामुळे काय करतीलच हे आशा आहे प्रकाश शेंडगे ते असं म्हणाले की सत्तावन्न लाख बोगस कुंभी नोंदी रद्द करा सगळ्या त्यांनी विरोध केलाय ओबीसी नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत अगदी तुमच्या सारखं त्यांनी सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा निर्णय घेतला नाही ते आता त्याला कोण काय आता लोकशाहीत कोण म्हणू शकतं त्यांना लढव ना चांगलं आहे ना अर महाराष्ट्र मोकळाचं काय तर मी इकडून आम्ही इकडून म्हणतो राहाय ना मोकळा पण उगा एवढं मोठ्यांनी बोगस म्हणायचं कुठं काय म्हणायचं त्यामुळे मी एकतर पहिल्यांदा सांगितलं मी त्यांना खरंच विरोधक मानलेलंच नाही आता ही ताकद त्यांनी मराठ्यांना आरक्षणा द्यायला विरोध करण्यापेक्षा ज्या घोरगरीब धनगर बांधवांना आज राणावनात काम करायला लागतं चिखलात राबवायला लागतं जनावराकडं मेंढपाळाकडं रात्रंदिवस राबायला लागतं ही शक्ती त्यांना इष्टीतून आरक्षण मिळवण्यासाठी जर वापरली असती तर गोरगरीबाचं कल्याण झालं असतं ते काय म्हणतायत की दोनशे अठ्ठ्याऐंशी लडू, लडू त्याबद्दल काय लढायचा प्रत्येकाला लोकशाहीत अधिकार आहे त्यामुळे त्याच्यावर काय कोणी टिप्पणी करू शकत नाही पण ही जी आम्हाला विरोध करायचं काम की आरक्षण देऊ नका आमकं बचावं काय करावं म्हणतात ना हे करण्यापेक्षा त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांच्या लेकरासाठी जर एवढी ताकद लावली असती ना आतापर्यंत गोरगरज धनगर बांधवांचं कल्याण झालं असतं त्यांना इष्टीतून आरक्षण मिळालं असतं त्यांना जे हक्काचं आरक्षण पाहिजे ते मिळून द्यायला दे, पाहिजे होतं काही अपेक्षा आहेत वेगळ्या वेगळ्या कुठं हातातून स्वराज्य संस्था जाईन किंवा निवडणूक जाईल हे अरे तुम्ही आम्ही मी सुद्धा म्हणतो तुम्ही आम्ही चार दहा जण प्रत्येक समाजातले मोठे होऊत धनगर समाजातले दहावीस मोठे होते मराठ्यातले दहावीस मोठे होते त्या राजकारणाच्या नादी लागून आपण आपला राजकीय विचार निवडून येण्याचा करण्यापेक्षा शिक्षणात आपल्या जातीचं गोरगरीबाचं लेकरू कसं जाईल त्याला आपण जी धनगर बांधव मागणी करताय ते आरक्षण एस कसं मिळून याच्यासाठी ताकद लावा त्याबरोबर तुम मराठा सुद्धा राहील ताकदीन तुमच्या गोरगरीबाचे करोडो लेकरांना मिळून देण्यासाठी काम करा ना हे कोणचं मागणी की निवडणुकीतून आम्हाला उभा राहता यायचं नाही ही कुठं आरक्षणाची मागणी असती का अरे गोरगरीब धनगर बांधवाची मागणी समाज इष्टीत गेला पाहिजे आरक्षणात गेला पाहिजे त्याच्यासाठी ताकद लावा त्याला ताकद लावली तर मराठे सुद्धा तुमच्यासोबत आहेत कसं का तुम्हाला इष्टीतून धनगर बांधवला आरक्षण देत नाही तेही आम्ही बघू ना ते नाही आणि वेगळंच काहीतरी आणतात मराठ्याला आरक्षण मिळत आमचं राजकीय अस्तित्व खालासुना तुमचं होच जणांचं राजकीय अस्तित्व खालास पण करोडो लोकांना जे आरक्षण लागतं तुमचं त्यांचा कसं आठवळा करता त्यासाठी लढा ना एसटी आरक्षणासाठी एवढी ताकद लावा इथं आम्हाला न मिळून देण्यासाठी मोर्चे काढण्यापेक्षा सभा घेण्यापेक्षा हे कुटाणे करण्यापेक्षा एस टीतून आरक्षण त्या तुमचं दहा जणांचं कल्याण होण्याऐवजी राजकीय करोडो धंदे बांधवांच्या लेकरांचं कल्याण होण्या त्यांच्या वाट्याला राबराब राबण्यात राब आलेलं कष्ट काब कष्ट तरी कमी होईल आता सध्या तिथं शिष्टमंडळ थांबून आहे उपोषण सोडवण्यासाठी शिष्टमंडळाला हक्की असं म्हणताय की, की हे तुमचे शिष्टमंडळ जे राज्यामध्ये बोगस कुलबी नोंदीचा घोटाळा झाला असा त्यांचा आरोप आहे फ्रॉड ते त्याला आणि तेही सरकारच्या संरक्षणाखाली हा फ्रॉड झालेला आहे मला त्याच्यावरती नाही उत्तर द्यायचं कोणाला काय म्हणायचं मला कसं मिळायचं मराठ्याला कसं मिळवून द्यायचं मी त्याला खंबीर मला मी असले उत्तर द्यायला नाही बसले त्याचा दुसरा एक आरोप आहे की मराठा समाजाला सामाजिक दृष्ट्या मागास सिद्ध करू शकत नाही म्हणून सगळ्या सोयऱ्यांचा आणि ओबीसी मधून आरक्षण देण्याचं द्यायच नाही मला यांना उत्तर किती घटना कळती त्यांना कोण मागाय कोण आहे म्हणजे आयोगापेक्षा भारी झाले काय कायदा घटनेपेक्षा काय बोलायचं त्यांना उत्तर देत बसायच की ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागणार ला नाही चल धन्यवाद त्याचं काय घटना चालत आहे कायदा चालक हे इथं कायदे अस्तित्वात आहेत सगळे सरकार अस्तित्वात आहे इथं आयोग अस्तित्वात इथं मागासवर्ग आयोग अस्तित्वात हे इथं सगळं आहे ना इथं न्याय मंदिर आहे सगळं अस्तित्वात इथं लागतो का नाही हो हा मी कोण सांगणार आहे तिकडे विचार ना लागतोय ना? ना का नाही लागत कुठं लागत कोणाला मी म्हणतो काय ज्याला विरोधक मानलं नाही त्याला उत्तर देण्यात मला रस नाही मी खरं सांगतो तुम्हाला विरोधक मानलंच नाही त्यांना आम्ही विरोधक मानतच नाही मानला असतं तर आतापर्यंत आम्ही सुद्धा तोडीस तोड उत्तर दिलं असतं आम्ही मानतच नाहीत त्यांना कारण आम्हाला त्या मुस्लिम या गोरगरीब डेकरांसाठी लढायचे आम्हालाही गोरगरीब धनगर बांधवांसाठी लढायचे त्यांना कसे मिळत नाही ते आम्हाला बघायचे बारा बोलू दारांसाठी लढायचे दलित बांधवांचे काही प्रश्न आहेत त्यांच्यासाठी लढायचे हे यांचं कुठं ना कुठं याच्यात वेळ घालत बसता नाही ते ते मला रसच नाही जे मला आज आरक्षणात आपला जीव जास्त त्यात विरोध होतो माझा असला कोणाचा असला ज्याच्यात आपल्याला रसच नाही तिकडे इकडे उद्योग आरक्षण मिळायला सोडून द्यायचं माझं ध्येय माझ्यावर कोण टीका करतं आहे याच्यावर नाही माझं ध्येय कोण आंदोलन करतं आहे त्याच्याकडे मी बघत नाही माझं ध्येय एकच आहे कोणाकडे लक्ष नाही आपल्या जातीला किती मिळतं त्याच्यावर ध्येय ठेवायचं आणि माझी जाती एक आहे माझ्या जातीने आता थोडा काच कदा केलेला नंतर असा दाखील की एष्टी बसायलाच नाही यांचं कोण अंदर तिकीट गोली यांची सगळ्याची एस टीनं फिरायचं सुद्धा पंचायत यांची म्हणजे इतकं वाईट वाटेल त्यांना असा त्याचा अर्थ सोपं नाही मग आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळण आणि विरोधी पक्षाला बी कळत मग काय कसं का, का असतो मराठी आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणते आणि त्यांच्यासोबत आलेल्या समुदाय जे जाती आहेत त्यांच्या जा मताचं रूपांतर कशात होतं मग झपका कळत नाही त्यामुळं आम्ही विश्वास ठेवला शंभूराजे देसाई साहेबांवरती शिंदेसाहेबांवरती फडणवीस साहेबांवरती जे जे सामंत साहेब आले होते त्यांचे कोण कोण मंत्री आले होते ते राऊते अहमद दिश्ती करतात त्यांच्या माध्यमातून त्यामुळे ठेवला ठेवला आता ते शिंदेसाहेब फडणवीस साहेब एकमेकाला साथ देत आहेत बोलले बोललेत आम्हाला काय कोणी करू आम्हाला आरक्षण पाहिजे <coughs> चांगली गोष्ट आहे फडणवीस साहेब जर त्यांना बळ देत आहेत ताकद देत आहेत जर गोष्टी होत आहेत चांगली गोष्ट आहे आमच्या थोडे शत्रुत थोडंसं मी तर आजच नाही दहा महिन्यापासून बोललं की सोडित नाही माझ्या आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलत नाही मी सहन करत तो कोणत्या पक्षाती विरोधक असो होणे ते काय माझं ध्येय सरळ आहे कोणाच्या आरोपाला उत्तर मी देत नाही मला गरज नाही आणि मी त्याला महत्व देत नाही माझं ध्येय गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळवून मुस्लिम समाजाचा विषय काढला होता आज आहे काय शुभेच्छा द्या शुभेच्छा सगळ्याला आता माहित नाही कशाच काय ना आता माहितीच नाही मग आम्ही कोणाचे पाडू म्हणतो त्यांना असं वाटतं का की आमचे पाडीत म्हणले राय मागास आम्ही आमचेच पाडायचे म्हणतो ना काय बोलते हे जर कळायला पाहिजे ना आम्ही म्हणतो तू पाडा ते काय आम्हाला काय पाडा तुम्हाला काय पाडायचं आम्ही कोण नाही म्हणतोय आम्हाला कोणतं सुखात ठेवले त्यांनी तुम्हाला ज्याचे पाडायचे त्याचे पाडा पण आम्ही म्हणणार नाही तुमचे पाडा आमच्या त्याने येते नाहीत माणसांबद्दल तुमच्याबद्दल आमच्या त्या भावनाच नाहीत तुमच्या असतील आमच्याबद्दल त्या भावना ह्याला पाडा त्याला पाडा आमचे नाही तुमच्याबद्दल तशा भावना की त्याला पाडा म्हण तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा मराठा बी निर्णायक आहे ना असं काय मराठा बी काय साधा समुदाय मराठा बी बघ तुम्ही सरकारला नाही शेवटी आता शक्य अशक्यच्या गोष्टी आंदोलनात नसत्या समाजकारणात नसत्या आपण विश्वास ठेवायचा असतो जितके आपल्याला शक्य तितकं बघू तेरा जुलैपर्यंत वेळ देणं गरजेचं समाजाचं कल्याण आहे नाही आम्ही तयारच आहेत ना समाज लगेच तयारी लढायला पुन्हा थोडं जे तयार झाली म्हणजे नाही